नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. धुळे रेल्वे फलाट आणि रेल्वेतील अंतर 2 फुटांपर्यंत आहे. त्यामुळे प्रवाशांना गाडीत चढताना मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे महिला आणि वयोवृद्ध प्रवाशांना त्रासही सहन करावा लागतोय. त्यामुळे रेल्वे प्रवास सोयीचा व्हावा यासाठी धुळे रेल्वे स्थानकात तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा मागणीचं निवेदन मुख्य रेल्वे व्यवस्थापकांकडे मनसेच्या वतीनं देण्यात आलंय. धावती रेल्वे पकडताना फलाट आणि रेल्वेच्या दरवाजापर्यंतचं अंतर हे 2 फुटांपर्यंत आहे. त्यामुळे रेल्वे स्थानकावरती प्रवासी पडून काही अपघातही झालेत. रेल्वे प्रशासनानं गेल्या काही वर्षांमध्ये राज्यातल्या काही रेल्वे स्थानकांवरती सर्व फलाटांची उंची वाढवून ते रेल्वेच्या दरवाजाच्या बरोबरीनं केलेत. पण धुळे रेल्वे स्थानकावरती ह्या सुविधा नाही आहेत.
रेल्वे आणि
फलाट आणि रेल्वेतील अंतर हे 2 फुटांचं आहे.
दुरुस्त असावं ते साधारण 15.875 mm तर क्षैतिज अंतर 76.2 असावं, पण त्यापेक्षा ते जरा जास्त आहे.
त्यामुळे प्रवाशांना अडचणी निर्माण होतात. ते लवकरच दुरुस्त करावेत किंवा त्या नाही केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल रोको आंदोलन करेल अशी माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली आहे.
आमच्याकडे बऱ्याच नागरिकांनी, वयोवृद्ध माणसांनी तक्रार केलेल्या आहेत. काही शाळेचे विद्यार्थी असतात, विद्यार्थी अपडाऊन करणारे, त्यांनी तक्रार केली की बाबा हे अंतर खूप जास्त आहे आणि चढाई उतरायला खूप त्रास होतो. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी धुळे रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता नुकतेच नवीन फलाटाचे काम झालेले आहे आणि रेल्वेच्या कायदेशीर नियमानुसार सदरील प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचे जे गेट असतं याच्यामधील अनुलंब अंतर हे 15.875 mm पाहिजे. तसेच दुसरं क्षैतिज अंतर जे आहे हे 76.2 mm पाहिजे. तर सदरील आपल्या धुळे रेल्वे स्थानकातील जे अंतर आहे हे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने जास्त आहे. आणि जो जुना प्लॅटफॉर्म आणि नवीन प्लॅटफॉर्म याच्यामध्ये जो नवीन प्लॅटफॉर्म जोडलेला आहे तो डायरेक्ट पायरीसारखा केलेला, स्टेपसारखा केलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे. 2 दिवसापूर्वी धुळे चाळीसगाव रेल्वेमधून एक वयोवृद्ध मनुष्य या ठिकाणी घसरून पडला आणि आमच्याकडे बऱ्याच नागरिकांच्या, वयोवृद्धांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या आहेत का हे अंतर कमी करून मिळावं. तर आम्ही रेल्वे प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सदरील निवेदन आम्ही तात्पुरतं लगेच वरती पाठवणार. जर एवढ्या 15 दिवसात सदरील प्लॅटफॉर्मची दुरुस्ती झालेली नाही, सदरील अंतर जे योग्य आहे, जे आपल्या प्रवाशांना धोकादायक राहणार नाही, या पद्धतीने जर नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरून रेल्वे रोको करू आणि त्या दृष्टीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन, भविष्यात होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.